लढेंगे जीतेंगे हम सब जरांगे. अरे लढेंगे जीतेंगे हम सब जरांगे. कोण म्हणते देत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही.
गणपती बाप्पाला घेऊन मराठे निघाले आंदोलनाला. संघर्ष योद्धा manojjarange Patil यांनी mumbai मध्ये एकोणतीस ऑगस्ट पासून आमरण उपोषण करण्याचा इशारा दिला आहे. मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षण मिळावं याकरता पुकारलेल्या या आंदोलन आणि उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी महाराष्ट्रातून कोट्यवधी मराठा समाज mumbai मध्ये दाखल होणार आहे. सध्या गणेशोत्सव असल्यामुळे बार्शी तालुक्यातील मराठ्यांनी गणपतीच वाहनावरती बसून mumbai कडे गणपती बाप्पाला घेऊन निघाले आहेत. गणपती बाप्पांच्या आशीर्वादानं मराठ्यांचा आरक्षणाचा प्रश्न सुटेल असा विश्वास देखील यावेळी मराठ्यांनी व्यक्त केलाय. हिंदू धर्माचं सर्वात मोठे रक्षण करता समाज म्हणजे मराठा समाज आहे. त्या मराठ्यांचा प्रश्न हिंदुत्ववादी सरकारने सोडवावा अशी देखील प्रार्थना गणपती बाप्पांच्या समोर बार्शी तालुक्यातील मराठा समाज बांधवांनी केली आहे. पाहूयात काही दृश्य. ताज्या update जाणून घेण्यासाठी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनवरती क्लिक करा. बातमी आवडली असल्यास बातमीला हाईप करा आणि शेअर देखील करा.
बाप्पा मंगलमूर्ती, अरे एक मराठा, अरे गणपती बाप्पा, अरे मंगलमूर्ती, अरे आता कुठं जायचंय? अरे आता कुठं जायचंय? गणपती बाप्पा मंगलमूर्ती, एक मराठा, एक मराठा, गणपती बाप्पा मंगलमूर्ती, गणपती बाप्पा मंगलमूर्ती, अरे गणपती बाप्पा मंगलमूर्ती. छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती संभाजी महाराज की जय. एक मराठा, लाख मराठा, एक मराठा, लाख मराठा. गणपती बाप्पा मंगलमूर्ती, गणपती बाप्पा मंगलमूर्ती, गणपती बाप्पा मंगलमूर्ती.